आपल्या नवीन रेसिपी व्लॉगमध्ये. आज आपण बनवणार आहे केळ्याचा असा चविष्ट असा शिरा. साधारण 1.5 चमचा आपण घेतलाय, 1.5 ते 2 चमचा तूप आपण ॲड केले. भाजून घ्यायचा आहे चांगला. आलेले आहेत, बघू शकता रंग चेंज झाला ह्याचा. आता हा रवा आपण भाजतोय, अजून 5 मिनिटं तरी साखर आपण घातली आहे. जसं तुम्हाला आपला शिरा झाला आहे रेडी, बघू शकता अगदी खुल्ला असा झालाय. गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन रेसिपी व्लॉगमध्ये. आज आपण बनवणार आहे केळ्याचा असा चविष्ट असा शिरा. रव्याचा शिरा आपण इथे बनवत आहे. त्यासाठी लागणार आपण इथे साहित्य पहिलं बघून घेऊया. इथे 1 वाटी पाणी घेतलंय, 1 वाटी साधं दूध. इथे आपण बदामाचे काप करून घेतलेले आहेत, वाळवून आपण जे ठेवतो ते. बेदाणे आहे, 1 वाटी जाडा रवा आहे, अर्ध केळं घेतलंय, साखर चवीप्रमाणे, वेलची पूड घेतली आणि तूप. हे आपलं शिऱ्यासाठी लागणारं साहित्य आहे. आता आपण कृतीकडे वळूया. आपल्याला पहिल्यांदा हा रवा जो आपण घेतलेला आहे तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे, छान ब्राऊन असा करून घ्यायचा आहे, ते मी दाखवते. आता आपण आपला शिरा बनवायच्या कृतीकडे वळतोय. इथे गॅसवर मी कढई ठेवून घेतली, त्यात साजूक साजूक तूप आपण ॲड करतोय. साधारण 1.5 चमचा आपण घेतलंय, 1.5 ते 2 चमचा तूप आपण ॲड केलंय. हे आपलं तूप तापलेलं आहे, यात आपण आता रवा ॲड केलाय, भाजून घ्यायचा आहे चांगला. आपला आता हा रवा तुपात टाकलेला आहे, त्याला साधारण 10 मिनिटं लागतील आपल्याला भाजून घेऊन त्याचा कलर चेंज व्हायला. त्याला बिलकुल सफेद असा नाही, लाईट ब्राऊन असा कलर आला पाहिजे.
आता इथे आपल्याला रवा भाजून आपण घेत आहोत. त्याचे 5 मिनिटं झालेले आहेत. बघू शकता रंग चेंज झाला ह्याचा. आता हा रवा आपण भाजतोय, अजून 5 मिनिटं तरी लागतील. तोपर्यंत आपण इथे बाजूला दूध आणि पाणी जे आपण घेतलेलं ते एकत्र मिक्स करून आपण उकळी काढायला ठेवलं एका भांड्यामध्ये, उकळवून घ्यायचंय. तोपर्यंत आपला रवा पण भाजून होईल. आता आपला रवा भाजून झाला आहे, बघू शकता. असा आपण गोल्डन ब्राऊन करून घेतलाय त्याला. आपण हे जे मिश्रण होतं दुधाचं आणि पाण्याचं ते त्यात ॲड करून घेतोय. ह्यात आता पहिला आपण रवा चांगला शिजवून घेणार आहे. बघू शकता दूध आणि पाणी ॲड केल्यावर रव्याचा रंग परत जरा लाईट झाला, म्हणून आपण भाजून घेतो. त्याला आता झाकण लावून आपण 2 मिनिटासाठी ठेवूया. आता आपण झाकण काढून बघूया. साधारण 1 मिनिटं झाली आपल्याला. आता आपण बाकीचं साहित्य ॲड करून घेतोय. साखर आपण घातली आहे. जसं तुम्हाला गोड आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही प्रमाण कमी जास्त ठेवू शकता. केळं आपण ह्या प्रकारे बारीक कापून घेतलेलं ते ॲड केले आपण याच्यात. वेलची पूड आणि ड्रायफ्रूट आपण जे घेतलेले हे बदामाचे काप आहेत आणि बेदाणे आपण घेतले तिथे. पुन्हा आपण याला 1 मिनिटं झाकण लावून घेतोय. 1 मिनिटं झाली आहेत आपल्याला. झाकण काढून आता आपण मिक्स करून घ्यायचे. चांगले एकत्र करून घ्यायचे. आपण केळीचे जे पीसेस ॲड केलेले ते चांगले त्यात मिक्स झाले पाहिजे. बघू शकता सगळं आपण ॲड केलेलं साहित्य एकजीव झालेलं आहे याच्यात.
आता आपण पुन्हा याला 2 मिनटं झाकण लावून ठेवतोय. 2 मिनटं झाली आहेत आपल्याला झाकण ठेवून. आता आपण ओपन केलं, आपला शिरा झाला आहे रेडी. बघू शकता अगदी खुल्ला असा झालाय, एकदम ड्राय पण नाहीये. आता मी तुम्हाला हा सर्व करून फायनल लुक दाखवते. गॅस आपण बंद करून घेतलाय. हा आता केळं घालून बनवलेला आपला शिरा झाला आहे रेडी. बघू शकता अगदी सुंदर असा रंग आलाय त्याला, हलका ब्राऊन. आज संडे आहे आणि आज संकष्टी चतुर्थी होती म्हणून हा स्पेशल रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून जरूर सांगा कशी झालेली आहे ही रेसिपी ते. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जर तुम्हाला अशा चविष्ट रेसिपी अजून बघायला आवडत असतील तर, आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपी ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.